नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. आज तारीख आहे दहा बारा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे पण आजचा मका बाजार भाव शंभर ते दीडशे गाड्यांची आवक दिसून येत आहे. तर चला बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते. दादा, काय भाव गेली मका? सतराशे सत्तर. कुठले तुम्ही?
हा, चिचुंडी.
चिचुंडी. किती दिवस झाले मका काढून?
हा, दिवस काय, आताच काढली लगेच आणली.
मका काढून किती दिवस झाले? आज काढले, आजच आणले.
हा, लगेच काढली, लगेच आणली.
परवडली का मका?
हा, परवडलीच म्हणावं लागला थोडी आता काय.
परवडली? काय भाव गेले दादा मका?
साडे सतरा गेली भाऊ.
साडे सतराशे. कुठले तुम्ही?
चिचुंडीच आहे.
चिचुंडी. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आठ आहे ना.
आडवंटा सातशे एक्कावन्न.
हा.
किती दिवस झाले मका काढून?
मका कालच काढेल.
काल काढले, आज आणले. भाव गेला दादा मका?
अठराशे बावीस रुपये.
हा, अठराशे बावीस.
अठरा बावीस.
कुठले तुम्ही?
नगरसोल.
नगरसोल. किती दिवस झाले मी मका काढून?
काल काढली, आज आणली.
काल काढले, आज आणले. परवडली का मका?
काय परवडती मग?
हा
मका काय परवडती?
हा ना मग रताळा राहिले, रताळा
नाही शिल्लक आता.
हा राहिलं.
रताळा राहिले.
काय अपेक्षा होती तुमची?
दोन हजार रुपये तरी जायला पाहिजे.
दोन हजार तरी जायला पाहिजे तर परवडले असते. अशा भावात नाही परवडत.
परवडत रताळ.
हा
रताळा राहिले ते परवडत मग. हा हा. आता काय परवडायचंय सांगा बरं. या अठराशे बावीस गेली, एवढी वाळेल मग काय खाली खाली
काय मक्काचं काय?
सांगा तुम्ही जा.
केली काका मका?
अठराशे चौदा.
अठराशे चौदा. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
पाच दिवस.
पाच दिवस. बियाणं कुठलं होतं?
सातशे एक्कावन्न.
आडवंटा सातशे एक्कावन्न. परवडले का मका?
आणि ॲव्हरेज नाही येईल.
कव्हरेज नाही दिली. भाव गेली मका?
सतरा एकतीस.
सतरा एकतीस. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
मग झाले आठ दिवस.
आठ दिवस. बियाणं कुठलं होतं?
राशी.
मस्त. हा भाव गेली काका मका?
सतरा एकतीस.
सतरा एकतीस. कुठले तुम्ही?
मामोडा.
धामोडा. किती दिवस झाले मका काढून?
काल काढली.
काल काढले, आज आणले. एकरी काय आवरेज गेली?
थ्री म्हणते वाटतं पंचवीस.
पंचवीस. परवडली का मका?
हा, ओरडली कस काय?
परवडली.
पंचवीसच निघाली ना मामा, जास्त नाही. यंदा पावसाने थोडस अडचण केली ना, त्याच्यामुळे मग पण भावही काय एवढी नाही गेली.
हा हो, वाढतील वाढतील भाव वाढते. गेली काका मका?
मधीच आहे का?
हा, इथंच आहे मार्केटचा काटा करून.
मधी
काय भाव गेली?
अठराशे एकोणावीस गेले ना, कमी गेले ना, हे नव्हते ना काय.
अठराशे एकोणवीस. काय अपेक्षा होती तुमची?
भाऊ सव्वा अठरा दिले माझ्या माखा.
काय भाव गेला दादा मका?
अठराशे अठराशे चाळीस.
हा, अठराशे चाळीस. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा.
पंधरा दिवस. बियाणं कुठलं होतं?
आडवड.
आडवंटा सातशे एक्कावन्न. परवडली का मका?
तरी पहिल्या पेक्षा बरोबर.
नाही पेक्षा बरे, पहिल्यापेक्षा बरे भाव पण.
सोळाशे रुपये विकण्यापेक्षा
हा, भाव गेला दादा मका?
अठराशे पंचावन्न.
अठराशे पंचावन्न. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव मड. किती दिवस झाले मका काढून?
दोन तीन दिवस आहेत.
दोन तीन दिवस. बियाणं कुठलं होतं?
आडवा.
आडवांटा. काय आवरेज दिलं एकरी?
काय तेच.
हा, तीस. परवडली का मका?
काय सांगता, आजच नाही म्हणायला तो. मग काय
काय अपेक्षा होत तुमची?
काय तुम्हाला कसं आहे आता?
काय दिली नाही पेक्षा बरं आहे. काय भाव गेला दादा मका?
सतराशे चौ
सतराशे एक्कावन्न. कुठले तुम्ही?
ब्राह्मण.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
ही दिवाळीला काढेल.
दिवाळीला काढली, चांगली वाळेली. बियाणं कुठलं होतं
ते आपण आज साधू केलं.
दादा मका? हा, अठराशे पाच. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
काय काढली?
काल काढले, आज आणली. बियाणं कुठलं होतं?
हो, कॅप्सूल कॅप्सूल कॅप्सूल.
बियाणं कॅप्सूल.
चालू आहे ना.
काय आवरेज दिले एकरी?
काय यात्रात निघेल तीस क्विंटल.
बावजी दाखवा सरळ जरा.
आले आले. हा, काय भाव गेली मका? काय भाव गेली मका?
अठराशे एक रुपये.
अठराशे एक. कुठले तुम्ही?
बरोबर.
बादापूर. किती दिवस झाले मका काढून? मका काढून किती दिवस झाले?
काय
आज काढले, आज आणले. माईक
याची फॅन्टॅस्टिकची.
हो गेली दादा मका?
सतराशे सत्तर.
सतरा सत्तर. कुठले तुम्ही?
हा, ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. याच्या पहिले आणले होते का मका?
नाही, आठ दिवस पण नोटा.
नऊ. त्याच्या आधी
त्याचा चौदा पण राहील.
चौदा पंधरा. आज मार्केट वाढलेलं देखील.
हा, बरं झालं बा.
हा. काय भाव गेले काका मका?
अठराशे बत्तीस का काय तरी.
अठराशे बत्तीस. कुठले तुम्ही?
घाटगाव.
गाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून आठ दिवस.
आठ दिवस. बियाणं कुठलं होतं? कॅप्सूल. काय आवरेज दिलं एकरी?
काय भाव गेले?
काय भाव गेले दादा मका? हा, अठराशे.
अठराशे रुपये.
कुठले तुम्ही? येवलेत नाही. बियाणं कुठलं
मार्केटला
गेलं दादा मका?
हो, किती झाले ना? पंचवीस.
काय भाव गेले दादा मका?
अठरा किती?
अठराशे एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
आटगाव.
वाडगाव. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस. बियाणं कुठलं होतं?
आडवांटा.
ॲडव्हान्टा. काय आवरेज दिलं एकरी?
चाळीस.
दादा मका?
अठराशे.
अठराशे. कुठले तुम्ही?
देवठाण.
देवठाण. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. बियाणं कुठलं होतं?
आडवांटा सातशे अठ्ठावन्न.
ॲडव्हान्टा सातशे एकावन्न. याच्या पहिले आणली होती का मका?
नाही, पहिली.
पहिली की.
काय भाव गेले माका?
सतराशे बासष्ट.
सतराशे बासष्ट. कुठले तुम्ही?
ओळख.
कोळंब. किती दिवस झाले माका काढून?
काल काढत.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
पाळणार आहे.
फायनल पस्तीस तेवीस.
पस्तीस तेवीस.
तर आवरेज किती दिलं एकरी?
आता काय पहिली ट्राली भरली आता काय अंदाज नाही.
पहिलेच. हा, काय भाव गेली माका?
सतराशे सत्तर.
सतरा सत्तर. कुठले तुम्ही?
पन्नास साठ.
पन्हाळा साठा. किती दिवस झाले माका काढून?
दोन दिवस.
दोन दिवस. बियाणं कुठलं होतं?
नाही, बिया नाही सांगता चला नाही नेमकं आहे ना.
काय भाव गेला दादा माका?
सत्तेचाळीस सतरा
सतरा सत्तेचाळीस. कुठले तुम्ही?
पन्नास.
पन्नास. बियाणं कुठलं होतं? बियाणं
बियाणे सीपीजी.
सीपी. सहा आवरेज दिलं एकरी.
नव्याण्णव एक नव्याण्णव
पंधराशे
एक दोन सोळा सोळा वीस सोळा एकवीस एक दोन सोळाशे
भाई अपने को ले लेना तुम.
पंचवीस हे आलो
सोळा पंचवीस रुपये सोळा तीस रुपये सोळा एकतीस चाळीस
पस्तीस.
चाळीस करा.
सोळा चाळीस एक दोन चाळीस सोळाशे पन्नास एक दोन सोळा एकावन्न एक दोन सोळाशे बावन्न एक दोन सोळाशे बावन्न पंचावन्न सोळा छप्पन साठ सोळा एकसष्ट बासष्ट सोळा त्रेसष्ट सोळा पासष्ट सोळा सहासष्ट सोळा सत्तर सोळा पंच्याहत्तर
एक पावली कमी कर.
त्यांचे शहात्तर कर.
सोळा शहात्तर सोळा सत्याहत्तर एक दोन सत्याहत्तर तीन होळकर सोळा सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
हे राहिलो सगळे त्याचे बारे भाऊ तुम्ही जे सगळे
नांदेड चौकी. नाही नाही.
काय भाव गेला दादा माका?
सतराशे
सतराशे सोळाशे सत्याहत्तर. कुठले तुम्ही?
बुद्धी.
बघू किती दिवस झाले माका काढून?
त्याला हिला पाऊस दिला.
वनली तुम्ही महिना.
तुला महिना झाला.
बियाणं कुठलं होतं? ॲडव्हान्स.
म्हणजे सव्वीस सतरा सत्तर चाळीस एक्केचाळीस सतरा बेचाळीस त्रेचाळीस सतरा सत्तर पन्नास सतरा एक बावन्न सतरा पंचावन्न छप्पन सतरा सत्तर साठ सतरा एक बासष्ट एक दोन बासष्ट
एकाहत्तर बासष्ट एकाहत्तर ऐंशी ऐंशी नव्वद एकशे ब्याण्णव नव्याण्णव करा दोन
बासष्ट पंच्याहत्तर ऐंशी सतरा पंच्याऐंशी सतरा शहाऐंशी नव्वद सतरा एक्क्याऐंशी सतरा पंच्याण्णव सतरा नव्याण्णव अठराशे एक रुपये अठरा दोन तीन अठरा अठरा एकोणीस
अठरा अठरा
एकोणावीस एकवीस तेवीस.
अठरा वीस एकवीस एक दोन अठरा एकवीस बावीस अठरा तेवीस एक दोन अठरा तेवीस एम एम अठरा तेवीस.
दादा काय भाव गेली माका?
सतरा बासष्ट गेली.
सतरा बासष्ट. कुठले तुम्ही?
आणि कुठे
अंगुठा. किती दिवस झाले माका काढून?
काढून झाले दहा दिवस.
दहा दिवस. परवडली का माका?
काय परवडती, काय करते या भावामध्ये?
असा भाव राहील काय करायचं
हा ना भाऊ, अशा भावामध्ये अवघड आहे.
युट्यूब चॅनल येईल ना तुमच्या?
मग शंभर टक्के.
दररोज तुमचे व्हिडिओ बघतो बरं का मी.
धन्यवाद धन्यवाद.
हो, चालेल चालेल.
काका काय भाव गेली माका?
मका गेली अठराशे देवी.
अठराशे तेवीस. कुठले तुम्ही?
हा हा चिचोंडी.
कुठले? चिचोंडी. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून आठ दहा दिवस झाले ना मागून.
आठ दिवस दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं आठ वंटाचं होतं.
आडवंटा. काय आवरेज दिली एकरी?
काय एकरी दिली पंधरा सोळा क्विंटल आवरेज.
पंधरा सोळा क्विंटल. काही परवडला नाही.
पाऊसच नव्हता, मग काय करणार आज?
मकर पाऊस होता ना हो.
मग काय आधी पाऊस नव्हता नंतर पाऊस आला ना, त्याच्यामुळे काय सगळं झालं शेतकऱ्याला.
हा, नंतर पाऊस आला, घोटाळा झाला.
काय अनुदान बिनुदान भेटेल का काही?
हा मग आहे ना, वेबसाईट आहे ना, वेबसाईटला चेक करा ना.
हा तेच म्हणलं अनुदान भेटेल का शेतकऱ्याला काही?
मग मग भेटू राहील ना, चेक करा. काय भाव गेला दादा मका? अठरा चौतीस.
अठरा चौतीस गेली.
कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती दिवस झाले मका काढून?
मग काढून आठ दिवस.
आठ दिवस. बियाणं कुठलं होतं?
ऍडव्हान्स.
सातशे एक्कावन्न. परवडली का मका?
नाही नाही, काय परवडायची अशा भावात, आवरेजच नाही हो.
आवरेज नाही. काय आवरेज दिले एकरी?
काय वीस पोते.
वीस पोते. आणि खर्च किती झाला?
मी आठ नाही काय गेली. खर्च भरपूर आहे मकाला.
काय भाव गेला दादा मका? अठरा सोळा. कुठले तुम्ही? चिचोंडी. किती दिवस झाले मका काढून? किती दिवस झाले मका काढून? मका काढून किती दिवस झाले?
काढून
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
ये ना पाहिणार आहे
पायनार. आवरेज काय दिलं एक?
दोन एक.
दोन एकराची. काय परवडले नाही आमचं.
अवघड.
हो, चार एकराची. अरे बापरे, चार एकर.
नालायक. चार
काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पण ते?
हजार.
दोन हजार गेले असते तर परवडले असते. चार एकरात एवढी झाली.
जवळ.
ए रे बाप.
ए बोल बोला, व्हिडिओ काढून बोल बोल डायरेक्ट फोन टाका, त्याच्या बापाच्या फोन गेली पाहिजे.
बोला बाया.
शहात्तर एक दोन शहात्तर केली सोळा शहात्तर सतराशे सतरा शहात्तर अठराशे रुपये अठरा एक रुपये अठरा दोन अठरा तीन अठरा चार अठरा पंचवीस अठरा सव्वीस अठरा तीस अठरा एकतीस अठरा पस्तीस छत्तीस अठरा चाळीस एक्केचाळ एक दोन अठरा एक्केचाळीस तीन आहे एक्केचाळ अठराशे रुपये एक दोन एक एक अठरा एक रुपये अठरा बारा रुपये अठरा पंचवीस अठरा सव्वीस अठरा सत्तावीस अठरा तीस रुपये अठरा तीस डबल एकतीस अठरा पस्तीस एक दोन पस्तीस तिकडं.
अठराशे दोन तीन पंचवीस तीस पस्तीस चाळीस दोन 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 पंचवीस सव्वीस सत्तावीस पस्तीस
बाबा काय भाव गेली माका?
अठराशे एक्केचाळीस.
अठराशे एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
शिर्डी गणेश.
शिर्डी गणेश. किती दिवस झाले माका काढून?
झाले पाच दिवस.
पाच दिवस. बियाणं कुठलं होतं?
सातशे एकावन्न.
सातशे अक्कावन्न. आडवंडा.
काय भाव गेले दादा मका?
अठराशे बत्तीस.
अठराशे बत्तीस. कुठले तुम्ही?
अंचलगाव.
अंचलगाव. किती दिवस झाले मका काढून?
दोन तीन दिवस.
दोन तीन दिवस. त्याच्या पहिले आणली होती का मका?
हा.
काय भाव गेली ती?
सतरा सतरा.
सतरा सतरा. त्याच्या पहिले?
नाही.
मामा, तिथे काय थोडी.